आयुष्यातलं मोठं स्वप्न होतं आठ वाजेपर्यंत झोपायचं. माझ्या सेमच्या एक्झामनं मला झोपायचं पण होऊन झालं, पण ते स्वप्न फायनली मोडलं साडेपाच वाजता माझ्या मित्रानं. उठ म्हणला, नाहीतर मी आलोच म्हणला गार पाणी घेऊन. हे रिस्क आपण आयुष्यात घेऊच शकत नाही एवढ्या थंडीत. मग काय, उठलो, हातरून घड्या गाठल्या आणि गेलो. आणि ह्याला बघतो तर ह्यो काय, ह्यो हाफ चड्डीवर झालता. आई ग म्हणलं, तर थंडीन का आयुष्यमान, त्यात काय स्वेटर मी वैकू येऊन झालं थोडं थोडं.
थंडी लय थंडी.
आणि जाऊन केला मग वॉर्मअप. वॉर्मअप केला आणि म्हणलं रनिंग करूया. माझं टार्गेट ठरवलं चार किलोमीटर कंप्लीट. चार किलोमीटर कंप्लीट करून येऊन केला उठाबशा. उठाबशा मारून गेलो घरी, तर पप्पा गेले पंढरपूरला एकादशीला. मग मी मस्त आंघोळ बिंघोळ केलो, सिल्वर डी घेतलं आणि विटॅमिन डी घेतलं आणि आपलं खुराक पण घेतलं जे घरगुती आहे प्रोटीन माझे. आणि मग मम्मीनं म मस्त भाजी केली ती माझी फेवरेट, ती खाल्ली. तर तो मामा फोन येतो काय कंटेंट कंटेंट नाही म्हणजे फिरायला. म्हणलं चला की म्हणलं. मामाने एका लोकेशन सांगितलं, तिथं बाईक घेऊन निघालो. पोचलो आणि तिथं बघतो तर मामा नव्हता. मग काय, एका झाडाखाली बसलो, झोपलो. मग मामा आला. मग हो एवढा आनंदी झालता ना मामाचा पोरगा, मला वाटलं मला बघून आनंदी झाला आहे आयुष्यभर मला व्हिडिओ करतोय. तसं नाही, गाणं लागलं म्हणून आनंदित होता एवढा. मी मामा मस्त गाणं घेऊन म्हणत हा माझ्या अंगावर म्हणजे मांडीवर बसलेला आणि झोपलेला निवांत मस्त गादी असल्यागत. जाऊ द्या. आणि आम्ही एका लोकेशन थांबलो, मला सेम फील येत होतं पिकनिकला बसल्यागत. सगळे जेवलो बिवलो आणि फायनली पोचलो आपल्या लोकेशनला, म्हणजे नरसोबा वाडीला. आणि हा एवढा कंटाळा आला, कधी आता गाडीत निघतो कधी आता फिरतो इकडं तिकडं. आणि बघतो तर काय फुल ऑन गर्दी. पुढच्या मिनी ब्लॉगला सांगेन काय झालं. तर आवडला तर लाईक करा आणि जय महाराष्ट्र.